नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, तर बघा आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. पोलीस भरती 2025 जी जी होती त्याच्यामध्ये बघा मुंबई पोलीस याच्यामध्ये जवळपास 1062 पदांची वाढ झालेली आहे आणि याचं परिपत्रक नुकतंच प्रसिद्ध झालेले आहे. त्या परिपत्रकामध्ये काय माहिती सांगितलेली आहे याच्याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, ज्या पहिल्या जागा होत्या त्या पहिल्या जागांमध्ये 1062 पदांची ॲड झाल्यानंतर बघा तब्बल ही जी पदे आहेत मुंबईसाठी स्पेशल 3521 झालेली आहेत. तर बघा ही जी पदे आहेत ते फक्त मुंबईसाठी वाढलेली आहेत, इतर कोणत्याही जिल्ह्यासाठी सध्या तर वाढ याच्यामध्ये झालेली नाही. तर याच्यामध्ये बघा आपल्या कास्टमध्ये किती जागा वाढलेल्या आहेत हे आपण याच्यामध्ये पाहू शकता. तर बघा, जसं की आपण पहिली या ठिकाणी ॲड बघत आहात. पहिली ॲड बघितल्यानंतर आपल्याला समोर एक गोष्ट लक्षात येते की 2459 इतकी एकूण पदे होती. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 2459 इतकी पदे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी जी ॲड आहे ती बघूया. तर दुसऱ्या ॲडमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की या ठिकाणी ही जी पदांची संख्या आहे ती एकूण 3521 झालेली आहे. तर याच्यामध्ये बघा 3521 इतकी पदांची संख्या झालेली आहे. तर याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या प्रत्येक कॅटेगरीला त्याच्या आरक्षणानुसार जागावाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये जागावाढ झाल्या आहेत आणि काय सांगितलेलं आहे बघा की पोलीस आयुक्त भ्रमण मुंबई यांचे आस्थापनेवरील नव्याने निर्माण झालेल्या 1062 पदांचा 2024-25 या पोलीस शिपाई भरतीमध्ये समावेश करण्यास शासनाने मान्यता दिलेली असल्याने सदर पदांची मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25मध्ये समावेश करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25च्या जाहिरातीतील नमूद पोलीस शिपाई पदाच्या 2449 पदामध्ये नव्याने निर्माण झालेल्या 1062 पदे समाविष्ट करून 3521 पदांची सुधारित कपीकृत आरक्षणाचा तक्ता खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर बघा, जी पहिली पदे होती सुरुवातीला ती 2459 इतकी होती आणि या पदांमध्ये आता ॲड करण्यात आलेली 1062 पदे आहेत. म्हणजेच 2459 प्लस 1062 पदे मिळून आता 3551 या पदासाठी 3521 या पदांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तर बघा, ही एक आपल्यासाठी चांगली सुवर्णसंधी आहे, कारण याच्यामध्ये बघा मुंबईला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी हा फायदा झालेला आहे आणि त्यांना या ठिकाणी कॉम्पिटिशनसुद्धा खूप कमी असणार आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपण फिजिकल देतो, फिजिकलमध्ये लेखीला क्वालिफाय होण्यासाठी जो रेशो आहे तो 1:10 आहे. आता याच्यामध्ये जवळपास 1062 पदांची वाढ झालेली आहे. त्यामुळे हा जो रेशो आहे तो आणखी खूप कमी असणार, म्हणजे 1:10चा रेशो तर आहेच, परंतु जे पर सीट कॉम्पिटिशन होतं ते खूपच कमी होणार आहे. कारण जवळपास आता 1062 पदे यात ॲड झाल्यामुळे जवळपास बघा एका दहाचा रेशो म्हटलं तर 10,620 नव्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. तर आता बघूया आपण की जुन्या ॲडमध्ये कुठल्या कॅटेगरीला किती जागा होत्या आणि आता ॲड किती झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, पहिली सुरुवातीची जी ॲड होती त्या सुरुवातीच्या ॲडमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी जवळ अनुक्रमे 320 आणि 172 इतकी पदे होती. त्याच्यानंतर ही नवीन ॲड आल्यानंतर बघा, अनुसूचित जातीला या ठिकाणी 458 इतकी पदसंख्या झालेली आहे आणि अनुसूचित जमातीची 446 इतकी पदसंख्या झालेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती विमुक्त जाती अ यासाठी 74 जागा होत्या आणि विमुक्त जाती ब, भटक्या जाती ब साठी 61 जागा होत्या. तर यांचे जे आरक्षण आहे ते बदलून पदसंख्येत वाढ होऊन विमुक्त जाती अ ला 106 आणि भटक्या जाती ब ला 88 इतकी पदे या ठिकाणी झालेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती भटक्या जाती क आणि भटक्या जाती ड. भटक्या जाती कला या ठिकाणी 59 प सॉरी 86 पदे होती, भटक्या जाती डला 49 पदे होती आणि विशेष मागास प्रवर्गला 49 इतकी पदे होती. आता याच्यामध्ये बदल होऊन नवीन जाहिरातीनुसार भटक्या जाती कला 123 इतकी पदसंख्या झालेली आहे. त्याच्यानंतर भटक्या जाती डला 70, विशेष मागास प्रवर्गला सुद्धा 70 आरक्षणाप्रमाणे या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे तो म्हणजे इतर मागास प्रवर्ग, 467 जागा जुन्या ॲडमध्ये होत्या. आता नवीन ॲडमध्ये इतर मागास प्रवर्गाला तब्बल 659 69 इतक्या जागा झालेल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे तो SEBC. SEBCला 246 जागा होत्या जुन्या जाहिरातीमध्ये. आता नवीन जाहिरातीमध्ये SEBCला 352 इतकी जागांची पदसंख्या झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही एक चांगली संधी आपल्यासाठी आहे. त्याच्यानंतर पुढे आहे EWS. EWS प्रवर्गासाठी 246 जागा होत्या आणि EWS प्रवर्गासाठी आता जागांची संख्या वाढून ही 352 इतकी झालेली आहे. त्याच्यानंतर आता बघा, सुरुवातीच्या जाहिरातीमध्ये ओपन प्रवर्गासाठी 689 इतकी पदे होती आणि आता त्याच्यामध्ये वाढ होऊन तब्बल 987 इतकी पदसंख्या झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पदसंख्या झाल्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा मिळणार आहे. कप्पीकृत आरक्षण आणि समांतर आरक्षण जे आहे ते आपण या ठिकाणी बघण्यासाठी स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही जी ॲड आहे आपण जसं की समोर बघत आहात ती नवीन ॲड आहे. नवीन ॲड म्हणजे नवीन कप्पीकृत आरक्षण झाल्यानंतर पदसंख्येत 1062 पदांची वाढ झाल्यानंतरचं समोर दिसत आहे. त्यासोबत आपण जी जुनी ॲड होती ती पण या ठिकाणी समोर बघू शकता, याचासुद्धा आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी चांगली सुवर्णसंधी आहे.
त्यामुळे अत्यंत जोमाने फिजिकल करा, अभ्यास करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. सोबत स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.